लंका दहन बघून आलो आणि भैया कसा लेकराला तसं.
ऐ म्हणू म्हणे.
जय श्रीराम.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये.
बघा मनूला म्हणते बघा,
या या, इथे किती आमचा गोंधळ चाललाय. यो यो.
मनूला म्हणते रे मजेतच असाय पाहिजे बघा.
हो, म्हणून नेहमी मजेत असते. सो आता नवीन कार घेतली आहे, तर आम्ही चाललेलो आहोत देवदर्शनाला. तर आम्ही आज निघालो शिर्डीसाठी. खरं तर तिकडे काम पण होतं आणि सोबतच दर्शन पण घ्यायचं, म्हटलं दोन्ही कामं होऊन जातील. सो म्हटलं चला जाऊन येऊ, है ना.
हम्म.
हम्म सकाळी निघालोय सात वाजता. ब्लॉग काही मी चालूच केला होता आणि आम्हाला तिथे अकरा बाराच्या आतच पोहोचायचं होतं, पण आता ऑलरेडी इथे दहा वाजलेत. आता आम्ही राजगुरुनगरला. सो बघू किती उशीर होते, बारा एक होतीलच है ना. हम्म मग त्याच्यानंतर दर्शन, अजून काय काय तिथे करू हे तर तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि नवीन कारमधली ही मस्त पहिली लॉंग ट्रिप आहे. सोबतच म्हणजे आम्ही तिघं, मनू तर आहेच आणि अजून आम्हाला तिथे कोणीतरी जॉईन होणार आहे. सो ते कोण असणार आहे हे बघण्यासाठी तुम्ही असंच आम्हाला कनेक्ट करा आणि बाकी ब्लॉगमध्ये काय काय होतं हे पण शेअर करा. असल्यापासून आमचं नुसतं मागे पुढे मागे पुढे चाललंय. हा मनू, एका जागेवर शांत नाही बसू वाटत? काय म्हणते? सकाळी पाच वाजता उठलीये, आंघोळ केलीये, तरी पण इतकी फ्रेश, अजिबात किरकिर नाही, काय नाही. हा चला या या मागे चला.
कसं आहे, कोण आहे? आ? आ?
नको नको, तुम्ही तुमच्या ड्रायव्हिंगकडे लक्ष द्या. हा हम्म तसं नको करू पप्पा, ये मागे चल, नाही तर नानांकडे बस.
झाली बाबा
झोपली होती ग किती वेळ.
लेकराची.
झोपा झोपा झोपा. हा कोण आहे कोण आहे?
जरा बस मध्ये नऊला बसलो.
हम्म? मामा आजी हसती.
तिला चल म्हणू काही सुधरणा बघ.
इतकी झोप लागली होती गाडी. काय रे लेकराला तसं
ऐ म्हणू
हसती.
म्हणे शास नाही म्हणू.
झोप येते म्हणून तसं नाही
नको रे मामा.
तिथं उतरल्यानंतर. आई आणि भैया पण आले. हा पप्पा का नाही आले?
पप्पाची जरा तब्येत डाऊन आहे.
हम्म, त्याच्यामुळे आई आणि
काय अचानक डाऊन? परवापासून. काल दवाखान्यात घेऊन गेलो होतो, गोळ्या ते दिल्या तीन दिवसाच्या.
हम्म?
लेकरं लय झोप.
कोण आहे? हा?
मामा तोंड आयो.
अयो.
काय म्हणत असं?
तेच आहे बघ कालपासून असं असंच आहे. काय काय माहिती.
म्हणू बाय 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 का आताच का किती गोड आहे गं माझी म्हणू.
सो पोहोचलोय आता शिर्डीमध्ये आणि म्हटलं थोडंसं फ्रेश होऊयात म्हणून एक रूम बघितली एक दोन तीन तासासाठी. म्हटलं जरा फ्रेश होता येईल आणि त्यानंतर मग आपण दर्शनही करू. इथे आलो तर माझे एक सबस्क्रायबर पण इथे आल्यात. <laughs> त्यांनी ॲक्च्युली त्यांच्या घरी बोलवलं होतं, पण मग हे म्हटले की उशीर होईल आणि बाकी पण थोडीफार कामं होती, त्याच्यामुळे म्हटलं नाही जाता आलं. पण त्याच मग आल्या, म्हटलं आपण इथं भेटूयात आणि सोबतच यांच्या ओळखीमुळे थोडंसं लवकर दर्शन होईल तर तिला नेलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. नाही तर लाईनमध्ये उभं राहायचं असेल ना तर मग थोडासा वेळ पण जातो. जरा फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आपण दर्शनासाठी जाऊयात. तर इथले जे काही एक सबस्क्रायबर आहेत, म्हणजे शिर्डीपासून जवळच त्यांचं गाव आहे, तर तिथले एक ओळखीचे सबस्क्रायबर भेटले, त्यामुळे त्यांच्या ओळखीनं ना आमचं खूप फास्ट दर्शन झालं. म्हणजे साधारण रांग खूप मोठी असते पण तरीसुद्धा दहा ते पंधरा मिनिटातच आमचं दर्शन झालं. आणि मग त्यानंतर म्हटलं आपण बाकीची जी काही कामं होती किंवा बाकी इथल्या काही ज्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या तर आपण ते करूयात.
इथं प्रसाद वाटप चाललेलो आहे. इथून उदी मिळते, प्रसाद मिळतो. हे इकडे मंदिराचा परिसर आहे बाकीचा.
तिथे काही अडचण आली तर आपले एक पॅरेंट्स आहे, मुलगी त्यांची माझ्याकडे काम करे. तुमचं काय अडचण?
Thank you मन माऊला माऊला thank you मन, thank you मन.
हॅपी झाली आता ते एकदम. हा
हम्म.
कोणती?
मला आता तुझ्या घरी घेऊन जायचं मग. हा नेणार ना?
नाश्ता गंध आहे.
चला.
भैया, ते गंध आहे ना?
काय हो? हा गंध आहे ना, त्याच्यापेक्षा ते दुसरं घ्या ना, हे साधं आहे.
तर दर्शन लवकर झालं होतं आणि आमच्याकडे भरपूर असा वेळ होता. आणि इथलं जे साईतीर्थ थीम पार्क आहे ना, तर त्याबद्दल भरपूर गोष्टी बघितल्या होत्या, रील्समध्ये असेल, व्हिडिओजमध्ये असेल. म्हटलं आता तिथं गेलोच आहेत, फॅमिली पण सोबत आहे, तर मस्त तिथे जाऊन टाईम स्पेंड करूयात. त्याच्यामुळे मग आम्ही गेलो इथे साईतीर्थ पार्कला. आतमध्ये गेल्याच्या नंतर ना आम्ही एक व्ही आय पी तिकीट घेतलं होतं आणि बाकी सगळे नॉर्मल तिकीट्स होते. व्ही आय पी तिकीटमध्ये एक बॅग मिळते, मग त्याच्यामध्ये थोडेफार स्नॅक्स, वॉटर बॉटल आणि सोबत आपल्याला एक गाईडसुद्धा मिळतो की आपल्याला कसे कसे शोज बघायचे आहेत किंवा काय काय. सो एवढा डिफरन्स असतो, बाकी सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी नॉर्मल असतात. अगोदर आपण ती आरती करूया, त्याच्यानंतर मग जेवण करूयात.
हा, डायरेक्ट जेवणला गेलं तर जमतं ना?
नाही नाही, ती आरती करायची अगोदर.
नाही, तिकीट वाउचर देतं जेवायचं.
काय हो गेल तर जमतंय. मस्त आहे बघा इथे.
मी याला बघू, भैयाला तिथं बसवलं थांबले मी
बरं,
बघ, संपत आली आता. अरे ते आमच्याकडे
प्रत्येकाला काहीतरी बोलत होते ना.
ते पोराला काय
अच्छा, स्वच्छता आणि बाकी सगळ्या गोष्टी छान आहेत पण ना, मस्त आहे. मनू, मनू पडली का ते बाबांच्या पाया? हा काय खाती?
चॉकलेट दिलंय मला बाबांनी दिले त्या.
आम्ही तर जिथं जाऊ तिथे टेबलवरच जाऊन बसतो. हा मनू,
टेबलवरच आवडतं.
हम्म राईस खाते? अयो, स्पून घेऊनच. छान जेवण आहे, मस्त आहे पण, है ना?
हो, टेस्ट पण मस्त असतो.
मला हो
हम्म.
कसं आहे, मस्त ना? हम्म प्रसादाचं जेवण आणि छानच लागतं.
मनस्वी हिला.
तिच्या हातात ही धर, ही धर, ही. हो हो हो
हे बघ, हे घे, चल काकडी घे
हा,
हे हे दे हे दे हे
बेटा.
दिले दिले.
तांदळाचं.
कर सुरू तू पण पटपट, ती आहे वर हे झाली तोपर्यंत.
सक्का. हम्म. तिला पलीकडे घ्या ना पण थोडंसं मध्ये असल्यानंतर जरा हे होतं ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चला जेवण करून घेतो अगोदर. जेवण करून ना आम्ही इथे निघालो तीर्थक्षेत्र बघण्यासाठी. म्हणजे इथे तीर्थयात्रा आहे ज्याच्यामध्ये आपल्या भारतातली दहा तीर्थक्षेत्र त्यांनी दाखवलेली आहेत, हुबेहूब असे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो कशी आहेत ती मी पण बघते आणि जेवढे काही शक्य होतील, जेवढे मला शूट करता येतील तर तेवढे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
के साथ ही साथ ले लेते हैं गणपति बाप्पा का आशीर्वाद भी। इस मंदिर का निर्माण श्रीमती देवबाई पाटिल ने सोलह नवंबर सन अठारह सौ एक में करवाया था। ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी करते हैं। लगभग तीन हजार वर्ष पुराना है।
छोटीकडे गेलते तेव्हा.
भगवान विष्णु के इस मंदिर का उल्लेख महाभारत, भागवत पुराण, पद्म पुराण, इन सभी ग्रंथों में पाया जाता है। तो आइए दर्शन करते हैं श्री बद्रीनाथ जी के। के दिन भगवान विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं। भगवान विट्ठल की इस वारी को कौन नहीं जानता।
कुठे घेऊन ये तुला
आठ सौ साल पुराना ये मंदिर भक्त पुंडलिक की भक्ति का प्रमाण भी है और महाराष्ट्र की संत परंपरा का आधार भी।
कारण मी सारखं कॅमेरा धरूनच येते असं नाही, असं बघायला छान आहे बघ काय
ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब।
मार खायचंय? हा
वाहे गुरु जी दा खालसा, वाहे गुरु जी दी फतेह। जो बोले सो निहाल, सत श्री अकाल।
तिला.
हा दे दे दे.
चल मग.
मग भैया आई कशी वाटली तीर्थयात्रा? कशी वाटली? मस्त. मस्त आहे ना? सगळ्यात छान आहे. तर तीर्थयात्रा बघून झाल्याच्या नंतर ना आम्ही आलो तिथे लंकादहन बघण्यासाठी. तीर्थयात्रा पण एकदम बेस्ट होतं बघण्यासाठी. आणि आता लंकादहन हे फाय डी शो आहे. आम्ही पहिल्यांदाच फाय डीचा एक्सपिरियन्स घेणार आहोत. म्हणजे या अगोदर थ्री डी शोज वगैरे बघितलेले मूवीज हे ते, पण फाय डी पहिल्यांदा बघतोय. आणि तुम्ही सुद्धा जर शिर्डीला जाणार असेल ना तर हा शो अजिबात मिस करू नका, खूपच भारी आहे.
युक्ति में भी तुम अद्वितीय हो। मेरा
आशीर्वाद तुम्हारे साथ है।
आज्ञा दीजिए. जय श्री राम.
लंका दहन बघून आलो आणि भैया कसा वाटलं? भैया म्हणतो दिदे, हा भैया म्हणतो दिदे, हो भैया म्हणतो दिदे मागून कोणीतरी बुक्क्याच मारत होतं बघ. आणि आईला डोळा म्हणजे डोक्याचा इतका त्रास होतो तरी पण आई मस्त धरून बसली. आई कसं वाटलं? मस्त वाटलं. मस्त आहे ना मग?
मस्त वाटलं,
हा भारी वाटलं एकदम.
भारीच वाटलं,
लंका दहन बघण्यासारखं आहे, म्हणजे पंधरा वीस मिनिटाचा शो आहे पण जबरदस्त.
जबरदस्त एकदम.
ज्याला जास्त भीती वाटते ना त्याने नाही करू, थोडंसं हलतात सीट हे फाय डी असल्यामुळे, पण बाकी बेस्ट. लंका दहन बघितलं आणि जसं अगोदर म्हटलं होतं ना हे बेस्ट आहे. सो खूपच छान एक्सपिरियन्स होता कारण ते फाय डी असल्यामुळे. त्यानंतर आम्ही गेलो इथे सबका मालिक एक बघण्यासाठी. सगळे जे शो आहेत तर ते छान आहेत, फक्त तुमच्याकडे जर छोटं बेबी असेल तर त्यांना इथला काही व्हॉइस सहन होत नाही, कारण जसा थिएटरमध्ये आवाज असतो ना त्या टाईप थोडासा आवाज येतो, मध्येच पाणी येतं, मध्येच हवा येते. सो बेबी असेल तर थोडंसं आपल्याला बाहेरच थांबावं लागतं, जास्त काही बघता येत नाही.
जाने कहाँ से आया था वो, क्या था उसका नाम। देखे कोई रहीमन उसमें, देखे कोई रघुवीर।
आता आम्ही कालिया मर्दन बघून आलो. <laughs> मी अगोदर ते सबका मालिक एक मध्ये म्हटलं मी मनूला घेऊन बसतो बाहेर.
नाही नाही सबका मालिक नाही, तो दुसरा होता,
हा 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 काय होतं ते, हा five D five D screen मधला होता.
तो थ्री डी का फाय डी नव्हता काय अगोदर,
मला वाटलं फक्त ते थ्री डी गॉगल घालून काय नसेल.
एवढं काही नसेल. तसं नाही, ते पूर्ण सीट हलतात.
<laughs>
भैया तर म्हणायचं होते ते मला वाटतं मागून बुक्क्याच मारलेत कोणीतरी.
मध्ये तुमच्या वेळेस जरा जास्त झालं होतं काय की.
ते खूप डेंजर होतं.
आता हे जे होतं ना,
ते छोटे मुलं होते ना आता, त्याच्यामुळे मग त्यांना एवढं हे नसेल केलं.
नाही ह्याच्यामध्ये लय भारी होत होतं. म्हणजे आता त्याच्यामध्ये समजा आता तो जो काली आहे ना, त्यांना असं फुतकारलं की लगेच हवा सोडणार ते चेअरमध्ये.
हा मग त्यात पण होतं ना, सेम तेच होतं.
मला ते मला ते भारी वाटलं. म्हणजे फाईव्ह डी मध्ये तसंच असतं म्हणा पूर्ण एक्सपिरियन्स तो.
भीती वाटायची. हा हो ते फर्स्ट टाइम बघितलं पण भारी.
हम्म, भारी होता.
आणि आता हे दुसरं बघताना ते थांबले आतमध्ये कालिया मर्दनच्या वेळी, आणि मी मनूला भरवत होते.
हम्म, खाल्लं ते ना.
मनूमुळे आम्हाला फुल फुल नाही बघताय. येताना सगळी एक बॅग होती हातामध्ये, एक प्लेट होती, त्यातले मग काही ऍपल पडले खाली, काही आले, म्हटलं ठीक आहे जेवढे किती.
अरे हम्म,
म्हणून मग आम्हाला फुल फुल नाही बघता येत, मग एक हे फुल बघतात, एक मी फुल बघते, असं काहीतरी करावं लागतं आम्हाला.
हा ना. हम्म.
ठीक आहे, चलो. हा बघ कसं आहे.
बरोबर एका स्कूलची ट्रिप आहे, तर मग अं, मजा येणार आहे सगळ्या लहान मुल सगळ्या लहान मुलांबरोबर बघण्यासाठी.
मुलांसाठी छान आहे.
मुलांसाठी खरंच खूप छान.
भेटू.
कैसे हो आप लोग? अरे अरे सामने बैठे हुए शाहरुख खान और पीछे बैठे हुए सलमान खान, बीच में कैटरीना कैफ और इधर अरे वो आलिया भट्ट, सभी का।
सगळे शोज बघून झाले आणि मला सगळीकडे काही शूट करता आलं नाही, कारण बऱ्याच ठिकाणी कॅमेरासुद्धा अलाउड नव्हता. जेवढं होतं तेवढं मी तुमच्यासोबत गोष्टी शेअर केल्या. संध्याकाळीसुद्धा इथे सगळ्या गोष्टी खूप छान दिसत होत्या, म्हणजे लाईट्समुळे ना खूप असं उठून दिसत होतं सगळ्या गोष्टी आणि दिवसासुद्धा खूपच सुंदर दिसतं इथे. स्पेशली आईने आणि भैयाने इथले फाय डी शो खूप एन्जॉय केले आणि त्यामुळे मलासुद्धा खूप छान वाटलं. फर्स्ट टाईम असं असेल की आम्ही सगळे सोबत आलो असो, तरीसुद्धा कंप्लीट फॅमिली नव्हती, त्यामुळे थोडंसं वाईट वाटते, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम आम्ही नक्की सगळेजण कुठेतरी एका फॅमिली ट्रिपला जाऊयात छोट्याशा. बाकी शॉपिंग करायचं आम्ही खरं तर खूप टाळलं, कारण आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या. म्हटलं शॉपिंग आपली कधीही होत राहते, म्हणून आम्ही बाकी दिवस खूप एन्जॉय केला, मजा मस्ती केली. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ना मला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकी भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.